नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये अपराध्यांना बेड्या ठोकणाऱ्या पोलीस दलातील एका पोलीस कर्मचाऱ्यानेच लग्नाचं आमिष दाखवून महिलेची मोठी फसवणूक केल्याचं समोर आलंय. ही घटना पुण्यात घडली असून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन देखील करण्यात आलंय. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे पाहूयात. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे, ज्याचा अर्थ महाराष्ट्र पोलीस हे कायम सज्जन आणि निरपराधांचं रक्षण करण्यासाठी आणि दुर्जन अपराध्यांवर नियंत्रण ठेवून त्याचा नायनाट करण्यास कटिबद्ध असतील. मात्र दुर्जनांचा नायनाट करणारे पोलीस दुर्जन बनून अशा पद्धतीचे गुन्हे करत आहेत. हे प्रकरण आहे पुण्यातलं. या प्रकरणातील पोलीस कर्मचाऱ्याचं नाव तुषार सुतार असं आहे. फिर्यादी महिला ही आपला पती आणि मुलीसह पुण्यातील रास्तापेठ भागात राहायची. तिची आरोपी बरोबर 4 वर्षांपूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली. पुढे ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यांचे अनैतिक संबंध सुरू असल्याची कुणकुण तिच्या पतीला लागली. त्यानंतर त्यांच्यात मोठे वाद होऊन पतीने या महिलेला घराबाहेर काढलं. त्यानंतर ही महिला आपल्या मुलीसह पुण्याच्या आंबेगाव भागात राहू लागली, तर तुषार हा त्यांच्यासोबत राहू लागला. त्यामुळे तुषारचं आपल्यावर खरं प्रेम आहे आणि तो एक दिवस आपल्याशी लग्न करेल या विचारात ही महिला होती. 2021 मध्ये महिलेच्या पतीचं निधन झालं. त्यातून त्यांच्या विमा पॉलिसीचे 9 लाख रुपये महिलेला मिळाले. तुषारने अनेकदा गोड बोलून यांना त्या कारणानं महिलेकडून 5 लाख रुपये घेतले. त्याचबरोबर 2 तोळे 2 ग्रॅम सोन्याचे दागिनेही घेतले. त्यानंतर मात्र या महिलेने लग्नासाठी तुषारच्या मागे तगादा लावला. मात्र तुषार पलटला. लग्नासाठी टाळाटाळ करत महिलेला मारहाण करू लागला आणि पुढे त्याने लग्नाला स्पष्ट नकारच दिला. त्यानंतर अखेर आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच या महिलेने पोलीस ठाण्यात धाव घेत तुषार सुतार विरोधात तक्रार दाखल केली.
या प्रकरणातील आरोपी पोलीस कर्मचारी तुषार सुतार हा खडक पोलीस स्टेशनमध्ये नियुक्तीवर होता. या सगळ्या प्रकरणाची फिर्याद दाखल झाल्यानंतर त्याचं पोलीस दलातून निलंबन सुद्धा करण्यात आलंय. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये पोलिसांकडूनच कायद्याचा दुरुपयोग होत असल्याच्या घटना वारंवार समोर येत आहेत. ज्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा करायची त्यांनीच जर अशा पद्धतीने अन्याय अत्याचार केले तर मग सर्वसामान्य जनतेने कुणाकडे पाहायचं असा प्रश्न सर्वसामान्य माणसांमधून उपस्थित होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे आता या सगळ्याच प्रकरणामध्ये तुषार सुतारवरती नेमकी कोणती कारवाई केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.